काय काय संपूर्ण तुमचा जबाब वगैरे लिहून घेतलेला आहे, बरोबर? त्यांनी काय काय लिहून घेतलं आहे, तुम्ही सांगितलेला जो काही घटनाक्रम आहे काय तो तंतोतंत त्या ठिकाणी मांडला गेला आहे का, किंवा त्याच्यामध्ये काही छेडछाड केली काय, त्या सगळ्या गोष्टींची पाहणी करू आणि अशा अपेक्षा करतो की हा पुढे लवकरात लवकर तुम्हाला न्याय मिळो. आणि कुठल्याही प्रकारचं आमची विनंती आहे तुम्हाला की असं कुठल्याही प्रकारचं टोकाचं पाऊल असं उचलू नका. तुम्ही जवळपास सध्या बावन्न ते त्रेपन्न टक्के तुमचं संपूर्ण शरीर भाजल्या गेलेलं आहे. ही गोष्ट म्हणजे साधी नाही आहे. आणि या ठिकाणी ह्यांचे मोठे बंधू आहेत, हे बारके बंधू आहेत. हे आपलं नाव,
राजेश सावंत.
आपलं हे हे सर्वात लहान आणि हे त्यांचे दोन मोठे बंधू आहेत. फक्त फक्त तुमचं काय वाटतं, तुमच्या बारक्या भावाने या ठिकाणी जे काही टोकाचं पाऊल उचललं आहे आणि हे पाऊल अत्यंत भयानक होतं, यांनी संपूर्ण महाराष्ट्र हळहळ करतोय आणि भरपूर चिंताजनक बाब आहे. बावन्न ते त्रेपन्न टक्के त्यांनी स्वतःला जाळून घेतले आणि मुंबईसारख्या नगरीमध्ये उच्च न्यायालयासमोर ही घटना घडते, अत्यंत निंदनीय आणि अत्यंत दुर्दैवी घटना ही. त्याबद्दल तुम्ही मोठे भाऊ म्हणून काय सांगाल?
नाही, एवढा टोकाचा पाऊल तर घ्यायची गरज नव्हती मला, माझ्या सांगण्याचं तेच होतं. पण आम्हाला दुसरा काय पर्याय पण दिसत नव्हता. आम्ही इतक्या जागावर फिरून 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 आम्हाला जिथे जातो तिथे आम्हाला अपयश मिळते.
मी एवढा मनमौजी माणूस आहे ना,
त्यामुळे आमची मानसिक स्थिती इतकी खावळली आहे की आम्ही कुठल्याही टोकावर जाऊ शकतो एवढं आम्ही हे झालं.
हा विचार मी करतच नाही आणि हा विचार जिंकलेला आहे. साहेब आले कालच यांनी मला फोन केला.
नाही, संबंधित विषयाला अनुसरून जे कोणी मंत्री असतील किंवा माननीय न्यायमूर्ती, संबंधित केसबद्दल जे कोणी न्यायमूर्ती असतील किंवा जे कोणी संबंधित विषयास अनुसरून मंत्री असतील त्यांना हात जोडून कळकळीची विनंती आहे की जी भावना बारक्या भावाची आहे तीच भावना मोठ्या भावांची देखील आहे. म्हणजे प्र परिस्थिती अत्यंत नाजूक आहे आणि खरोखर कुठेतरी यांच्यावर मोठ्या प्रमाणात अन्याय झालेला आहे, त्यांना कुठेतरी न्याय मिळावा. हे संविधानिक राज्य आहे, या ठिकाणी कोणाची मक्तेदारी चालणार नाही. तर कोणी आपल्या बोलतात मराठी माणसाच्या टाळूवरचं लोणी खाण्याचा प्रयत्न कोणी करू नये, या एवढाच इशारा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून देतो. जर त्या ठिकाणी एखाद्याचं नाव उघडीस आलं तर त्याला ज्या प्रकारे ह्यांनी स्वतःला पेटवून घेतलं त्याच प्रकारे त्याची नागडी उघडी झेंडा काढल्याशिवाय महाराष्ट्र नवनिर्माण सेना शांत बसणार नाही, तेवढंच सांगतो. आणि पुन्हा एकदा आपणास आम्ही विनंती करतो की असं कुठलं टोकाचं पाऊल घेऊ नका आणि आपला हा व्हिडिओ सन्माननीय राजसाहेब व सन्माननीय अमितसाहेब ठाकरे यांच्यापर्यंत पोहोचो कसा पोहोचेल याची जबाबदारी आम्ही घेतो आणि लवकरात लवकर आपणास न्याय मिळेल हीच अपेक्षा ठेवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.